आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे पाच वर्ष आणि चारशे वर्ष पूर्ण होती आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते, ते देशातल्या सर्वांना मार्गदर्शक आतापर्यंत ठरलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शना प्रमाणेच सर्व लोकांना सगळ्यांना एकत्र घेऊन जेव्हा कार्य करतो तेव्हा देशाची उन्नती निश्चित चांगली आणि तर मोठ्या प्रमाणात होत राहील आणि अशा तऱ्हेने सगळे एकत्र येऊन काम करणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे मला वाटतं एकमेव व्यक्ती असणार हे अशी परिस्थिती आपण राज्य सरकार कोण आज आग्र्यात देखील कार्यक्रम होतोय शिवजयंतीच्या निमित्तानं अकरा ते होतोय चांगला आहे शिवाजी महाराज औरंगजेबाच्या त्या महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली राज्याभिषेक करून घेतला आणि त्याच्यामुळेच हे महत्वाचं आहे आणि ते, ते, ते गणिमी कामाचं एक मोठं उदाहरण आहे की आपण तिथनं कसं कुणालाही न कळत अजूनही आज सगळ्यात छत्रपती शिवाजी महाराज अथुऱ्याला गेले आक्रावण एवढं आपल्याला माहित आहे पण तिथनं पुढे कसे आले इकडं हे कोणालाच अजून नीट माहीत नाही त्याचं संशोधन होण्याची आवश्यकता आहे पण त्यांनी दाखवलं की आपण निघून लगेच आपण इथं पोहोचू शकतो खरा इतिहास आहे पण राहुल सोलापूरचा वक्तव्य केलेलं होतं या संदर्भात काय सांगाल कारण कारवाई त्यांच्यावर झालेली त्यांनी वास्तव्या वास्तव्य चुकीचं केलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे निश्चित आहे पण औरंगजेबाला पैसे दाखवून पैसे देऊन निसटले ही गोष्ट चुकीची काय सांगाल विकिपीडियावर आपण पाहतो शंभूराजांची बदनामी करणारा मजूर होता दखल घेत तो मजकूर काढण्यासंदर्भात कारवाई करू अशा प्रकारची भूमिका घेतली पण रात्री विकिपीडियानं पुन्हा ती जे मजकूर आहे तो एडिट केला आणि त्याच्यामध्ये जेम्स स्ट्रेनचा उल्लेख करत तो मजकूर पुन्हा टाकलेला आहे कुठेतरी आपण पाहतो की दोन हजार तेरा मध्ये यामध्ये मोठा दोन हजार तीन मध्ये वादंग झाला होता पुन्हा तो विकिपीडियावर टाकण्यात आलेला आहे अशा प्रकारे तात्काळ दखल घ्यायला पाहिजे असं वाटतं विकिपीडिया म्हणजे इतिहास नाही आहे विकिपीडिया म्हणजे ज्याला जे वाटते ते टाकतोय त्याच्यात परंतु चुकीची माहिती टाकणे ज्याने समाजाला दुखवला जाईल असे टाकणे निश्चित त्याचा निषेधच केला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल ऍक्शन घेतली ती योग्यच आहे पण ती ऍक्शन कमी झाली असं आम्हाला वाटतं मध्ये जो कुटुरा आज पायाभरणी तो पतळा व्हायला पाहिजे राज्य सरकारने काय दक्षता घेतली राज्य सरकारने तर निश्चित सगळ्या पुतळ्यांची दक्षता घेतली पाहिजे बांधायच्या आधी सगळ्या तपासणी झाली पाहिजे आणि बांधताना सुद्धा त्या परवानगी प्रमाणे बांधतायत का नाही हे बघितलं पाहिजे त्याच्यामध्ये धातू कोणता वापरतात आणि सिमेंट स्टील कसं वापरलं जातंय याचा पूर्वी त्याचा रिपोर्ट असला तर निश्चितच तसली घटना पुन्हा होणार नाही असं आम्हाला वाटतंय कमाल खाननी आपण बसून मजकूर ट्विट केला होता पण त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली नाही अशा प्रकारे तिचा मजकूर ट्विट करणं आणि ट्विटरने पण काढून टाकलेलं त्यासाठी तुम्हाला खर जर पाहिलं कद, कदाचित ट्विटरवर किंवा विकिपीडियावरच ऍक्शन घेतली पाहिजे अशाच ताज्या साठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा